नमस्कार, आज आपण अक्षता's किचनमध्ये बाप्पाच्या आवडीचे छान असे उकडीचे मोदक तयार करणार आहोत. तर उकडीचे मोदक तयार करण्यासाठी इथे मी दोन कप चाळून घेतलेले तांदळाचे पीठ घेतलेले आहे, तसेच दीड कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि इथे मी जो ओला नारळ आहे तो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही ओल्या नारळाला किसूनसुद्धा घेऊ शकता. तसेच आता आपल्याला चवीनुसार यामध्ये घालायचे आहे वेलची पूड. तर इथे मी वेलची घेतलेली आहे. आपल्याला तूप लागणार आहे, तर इथे मी तूपसुद्धा घेतलेले आहे आणि आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता बारीक कापून घेतलेला आहे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट वापरून आपण छान असे बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक तयार करूयात. उकडीचे मोदक तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण मोदकामध्ये घालण्यासाठीचं छान असं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा आपण तूप यामध्ये घालूयात. तूप गरम करून झाले की त्यामध्ये आपण घालूयात ओले नारळ जे आपण बारीक करून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये आपण घालूयात किसून घेतलेला किंवा बारीक कापून घेतलेला गूळ. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत जे मी ड्रायफ्रूट्स घेतले होते तर त्याची छान अशी पावडर तयार करून घेतली मिक्सरमधून आणि मग त्यामध्ये घातलेले आहे. तर तुपामध्ये घातलेले ओले नारळ, परत गूळ आहे, ड्रायफ्रूट्स आहे, हे आपल्याला व्यवस्थित असे एकमेकांमध्ये एकजीव होईपर्यंत आणि त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण निघेपर्यंत शेवटपर्यंत परतत राहायचं आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही ही प्रोसेस करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण जो गूळ आहे तो छान मेल्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पूड आणि वेलची पूडसुद्धा आपण या मिश्रणासोबत व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि आता आपण याला सतत परतत राहूयात आणि मस्तपैकी अशी छान मॉइश्चर निघेपर्यंत. इथे तुम्ही पाहू शकता की बऱ्यापैकी यामधलं मॉइश्चर कमी झालेलं आहे. तर अजून याला आपण लो मीडियम फ्लेमवर परतत राहायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते मस्त तयार झालेले आहे. आता थंड करायला ठेवूयात, म्हणजे अजून ते त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून जाणार आहे. आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढूयात. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन कप पाणी आणि नंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ घालूयात आणि साजूक तूप घालूयात आणि थोडंसं दूध घालूयात. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की त्यामध्ये तांदळाचे पीठ घालायचे आहे आणि त्याला पटकन हलवून त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे आहे.
उकडीवर छान असे झाकण ठेवले की त्याला पाच मिनटं छान अशी वाफ लागते आणि आपली तांदळाची उकड तयार होते. आता तांदळाच्या उकडीला छान अशी पाच मिनटं वाफ लागली की त्याला आपल्याला एका थाळीमध्ये, मोठ्या थाळीमध्ये जे ज्यामध्ये तुम्ही पीठ मळता त्याच्यात काढून घेऊयात आणि हाताला तेल लावायचे आहे. आणि ही उकड जी आहे ना ती गरम असतानाच आपल्याला छान मऊ अशी मळून घ्यायची आहे. तांदळाची उकड काढल्यानंतर जेव्हा आपण पीठ मळतो त्यानंतर थोडंसं तूप घालायचं आणि परत एकदा त्याला व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ही उकड जी आहे ती मऊ मळणार किंवा सैलसर मळणार तेवढे त्याच्या मोदकाला असणाऱ्या ज्या पाऱ्या आहेत त्या छान येतात आणि आकार पण आपल्याला त्याला सुबक असा देता येतो. म्हणून ही जी उकड आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तर इथे आपली ही जी उकड आहे ती छान अशी मळून झालेली आहे. आता याचे आपण लिंबा एवढे गोळे तयार करूयात आणि पाऱ्या तयार करून त्याला छान असा मोदकाचा आकार देऊयात. तर बोटांना अशा पद्धतीने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि जो आपण लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे त्याला असं दोन्ही हातांनी, म्हणजे जी चार बोटं आहेत ती बाहेरच्या साईडने आणि जे दोन अंगठे आहेत दोन्ही हाताचे ते आतल्या साईडने फिरवत फिरवत अशा पद्धतीने आपल्याला पातळ अशी छान पारी तयार करायची आहे. तर या पद्धतीने आपण छान अशी पारी तयार करणार आहोत. ज्या कडा आहेत त्या आपल्याला दाबत दाबत पातळ करत जायच्या आहेत. दोन अंगठे आहेत ते पारीच्या आतल्या साईडने असणार आहेत आणि जी चार बोटं आहेत त्यांनी आपल्याला कडांसोबत खालच्या साईडने सुद्धा आपल्याला त्याला पातळ असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपण ही जी मोदकासाठी लागणारी पारी आहे ती तयार करून घेत घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता अशी ही छान पारी तयार केलेली आहे. याला तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण जे सारण तयार केलेले आहे तर ते सारण आपण यामध्ये भरूयात आणि बोटांच्या मदतीने आपण याला कळ्या पाडायला घेऊयात. तर जेव्हा आपण कळी पाडणार मोदकाला तेव्हा अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने जवळजवळ थोड्याशा आपल्याला कळ्या पाडत जायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशा आपण पारीला मस्त अशा कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता वरच्या साईडला या सगळ्या कळ्यांना एकत्र घेऊन वर राहिलेले एक्स्ट्रा पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मोदक तयार करूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा मोदक तयार झालेला आहे आणि ज्या कळ्या आहेत, पारी आहे ती किती छान आलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करूयात.
तर इथे आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण गॅसवर पाणी उकळत ठेवूयात. तर एका भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवणार आहे आणि एका चाळणीला छान असं तूप लावायचं आहे, म्हणजे ते मोदक जे आहेत ते चिकटणार नाहीत, खाली चिकटून बसणार नाही उकडल्यानंतर. आणि हे जे तूप लावलेली जी मोदक ठेवलेले चाळण आहे ते आपल्याला या भांड्याच्या आतमध्ये ठेवून याला दहा मिनटं छान अशी उकडून घ्यायचं आहे. तर दहा मिनटानंतर तुम्ही हे जे उकडीचे मोदक आहेत ते उघडून पहा आणि तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये की छान असे उकडीचे मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. हे तोंडात टाकताच विरघळणारे असे हे उकडीचे मोदकाची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.